Hi, good evening. हा व्हिडिओ आहे गणपती विसर्जनाचा आमच्या घरचा. तर सायंकाळचे 5:30 वाजलेले होते. आमचा सगळं स्वयंपाक झाला होता. सारिका रांगोळी काढत होती आणि क्रिशिका मध्ये मध्ये तिला डिस्टर्ब करत होती. बघा किती छान रांगोळी काढली आहे क्रिशिकानी आणि नीतानी थोडीफार मदत केली तिला. नीता पण आली होती मला थोडीफार स्वयंपाकात मदत करायला. आणि आता सारिका आतमध्ये तुळशीजवळ छोटासा गणपती बाप्पा काढते रांगोळीमध्ये. बघा खूप मस्त काढते ती रांगोळी वगैरे, तशी ती हुशारच आहे खूप. खूप छान गणपती काढला तिने. रांगोळी काढल्यानंतर आम्ही सर्वांनी तयारी केली. तयारी झाल्यानंतर लगेचच आरती वगैरे आटपवली. आरती झाल्यानंतर सगळे पाहुणे एक एक जण येत होते दर्शन घ्यायला आणि जेवण पण करायला. हे या आहे, या सोनूताई आहे माझ्या ननद. बाहेर आम्ही पूर्ण जेवणांचे स्टॉल लावले होते. बघा क्रिशिका आणि हा डुग्गू कसा खेळतोय. डुग्गूला तुम्ही बघितलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये. आणि इथे सगळे जेवण करत होते. बाहेर आम्ही अशी अरेंजमेंट केली होती साईडला घराच्या आणि इथे सगळे स्टॉल लावले होते जेवणाला. प्लेट्स वगैरे छान ठेवलेल्या होत्या. बाहेरच्या बाहेर पाऊस नसल्यामुळे छान जेवण वगैरे मस्त झालं आणि स्वयंपाक पण खूप टेस्टी झाला होता. बघा सगळे लेडीज आतमध्ये बसलेले आहे आणि गणपती बाप्पा आमचे चा नैवेद्य पण झालेला होता. आणि आता गणपती बाप्पा आमचे आज निघणार, त्यांच्या गावाला जाणार. खूप छान वाटत होतं. गणपती बाप्पा आमच्याकडे 1.5 दिवस होते तर खूप मस्त वाटत होतं.
ताट आणू जेवते का तू? भाता खाते माझ्याकडला? काय आणू सांग.
काय पाहिजे तुला जेवायला? आलू बोंडा.
आणू का अजून?
कसं झाला नीता स्वयंपाक?
तिखट नाही आहे ग, कोरडी दिली तुला.
ओय नीता मॅडम,
भाजीत मीठ थोडं जास्त झालं.
तुला काय देऊ?
कोणत्या कोणत्या?
मिक्स व्हेज मध्ये.
हो, काही नको सांगू, मला पहिलेच कमेंट्स आली तिच्याकडून भाजी छान झाली म्हणून.
इकडे घे, पाहिजे घे, इकडे घे.
नीता माझी फ्रेंड आहे. मी तिला सहज विचारत होती की भाजी कशी झाली, तर ती माझी मस्करी करत होती, कारण ती मिक्स व्हेज मी स्वतः घरी बनवली होती, खूप छान झाली होती. त्याच्यामुळे ती अशी म्हणत होती की मीठ जास्त झालं आहे, पण तसं काही नाही, भाजी वगैरे खूप छान झाली होती आणि सगळे मस्त जेवण करत होते. आणि ही क्रिशिका बघा कशी मस्ती करते. आता आमचं गणपती विसर्जनाची वेळ झाली आहे. सगळे आता जेवण करून बसलेले होते. आता आरती करू आणि मग गणपती बाप्पांना आम्ही विसर्जन करायला घेऊन जाऊ. तर बघा आता सगळे बसले आहे, काय करायचं, कसं न्यायचं, कोण जाणार ते सगळे डिसाईड करत होते. तर आता इकडे ते माझे मिस्टर आले आहे गणपती बाप्पांना हलवायसाठी. आता ते गणपती बाप्पांना हलवतील आणि मग आम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करू. आणि क्रिशिकानी उंदीर मामाला पकडलं होतं, ती म्हणे मीच विसर्जन करणार उंदीर मामाचं. बघा आमचे गणपती बाप्पा, एकदा सर्वांनी दर्शन घेऊन घ्या आमच्या गणपती बाप्पांचं. आता मिस्टर त्या गणपती बाप्पांना घेत आहेत आणि आम्ही आता निघालो आहे.
आता मिस्टर गणपती बाप्पांना घेऊन जाणार होते विसर्जनासाठी, तर त्याआधी मी एकदा ओवाळते गणपती बाप्पांना आणि दर्शन घेते त्यांचं निघताना. तर बघा अशा प्रकारे ओवाळते आणि त्यांना अक्षत वगैरे लावून एकदा दर्शन घेतलं. तर सारिका आमचा फोटो. आता आम्ही आलो आहे सक्करदऱ्याला. छोटे छोटे टँक ठेवलेल्या होत्या नागपूरला. सक्करदरा लेक आहे, तिथे छोटे छोटे टँक ठेवलेल्या होते गणपती विसर्जनसाठी. तिथे आम्ही गणपती बाप्पांना विसर्जन करणार आहोत, तर त्यासाठी आम्ही तिथे आलो आहे. आणि बघा तिथे इतकं मस्त माहोल होता, सगळीकडे सगळे ganpati visarjan करायसाठी आले होते आणि इतकं छान वाटत होतं तिथे गेल्यानंतर. पोलीस नाही राहिले. आमची आरती झाल्यानंतर मिस्टरांनी घटातलं नारळ फोडलं, तर बघा एकदम मोदकच जणू आहे त्या नारळामध्ये निघालं. गणपती बाप्पांचा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबतच आहे. बघा गणपती बाप्पांनी किती छान गिफ्ट आमच्यासाठी देऊन गेले आहे. जणू काही तो मोदकच होता त्या नारळामध्ये, किती मस्त दिसत होतं. आणि आता ते मिस्टर जात आहे गणपती बाप्पांना विसर्जन करायला टँककडे.
बघा, मिस्टर निघाले. कृषिकाला एकदा दर्शन घ्यायला लावलं, कृषिकाने पण नमनम केलं छान त्यांना. आता बाय म्हणतीये ती, ती पण नाराज होती कृषिका, नाही जाऊ द्यायचं म्हणत होती.
ganpati bapa मोरया. ठेवलं ना? चला, चालले आमचे गणपती बाप्पा. आता सगळ्यांनी दर्शन घेऊन घ्या आमच्या गणपती बाप्पांचे.
चला, आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे, पण ganpati bapa नेहमी आमच्यासोबतच आहे आणि शेवटी जाताना पण ते खूप मोठा आशीर्वाद देऊन गेले आम्हाला. modak पण खूप छान देऊन गेलेले आहे. आणि आता व्हिडिओची मी इथेच एंडिंग करते. कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Tata, bye bye.